नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला थंडगार आपण आता छानपैकी इथं कोशिंबीर बनवतो, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला ते इथं कोशिंबीर करण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता काय काय घेतलं ते. इथं छोटं बीट किसून घेतलं साली काढून, साखर घेतली, कोथिंबीर, हिरवी मिरची, हिंग, तेल घेतलं आहे, चवीनुसार आपण मीठ घेणार आहे, जिरे, मोहरी आणि छानपैकी आपलं मडक्यामधलं दही. आणि खूप सुंदर आणि घट्ट दही होतं बरं का ह्या मटक्यामध्ये. तर बघू शकता किती घट्ट आणि छानपैकी झालं आहे. तर लगेचच आपण आता तयारी करून घेऊ. तर एक मोठा बाऊल घ्यायचा, तर कितपत तुम्ही कोशिंबीर बनवित्या. तर इथं मी छोटं बीट घेतलं, त्याच्या साली वगैरे काढून आणि छानपैकी किसून घेतलं. तर लगेच एक ते दीड चमचा आपण इथं मोठा चमचा भरून म्हणजे मोठी वाटी भरून एक दही घ्यायचं. ते थोडंसं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं असं ह्या पद्धतीने फेटून घ्यायचं, जास्त फेटायची गरज नाही. तर बघू शकता किती घट्ट आणि स्किमी ब दही बनतं माठा मडक्यामध्ये. लगेचच बाकीचे साहित्यसुद्धा घालून घ्यायचं. तर इथं आपण बीट घालून घेतलं आता. तर छानपैकी इथं मिक्स करून घ्यायचं बीट घातल्यानंतर आणि नंतर बाकीचे साहित्य घालून घ्यायचे. तर बघू शकता कलर किती सुंदर आलाय. तर चवीनुसार आपण इथं मीठ घालून घेणार आहे. लगेचच साखर घालून घ्यायची. तर अर्धा चमचा आपण इथं साखरसुद्धा घालून घेतोय. जास्त तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर बघू शकता एक छोटा चमचा अर्धा मी साखर घालून घेतली. तर ती मिक्स करायची. तर चवीनुसार मीठ साखर घालून झाले. एक कडल्यामध्ये आपण छानपैकी इथं तेल गरम करून घेतलं, तर जेणेकरून आपल्याला फोडणी करायची. अर्धा चमचा आपण मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे मोहरी छान तडतडले का एक उभी तुकडे करून घेतलेली मिरची घातली हिरवी, हिंग घालायचा चिमूटभर आणि छानपैकी आपण आता फोडणी देऊन देणार आहे. तर मस्त अशी फोडणी आपल्या कोशिंबीरा बसली का खूप सुंदर लागते आणि बघू शकता. तर फोडणी छानपैकी घालून घेतली का लगेच थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त मिक्स करायची गरज नाही. खूप सुंदर लागते ही अशा पद्धतीची बीटाची कोशिंबीर. तर उन्हाळा चालू आहे, अशा पद्धतीच्या कोशिंबीर चटण्या तर खूपच छान लागते आणि जेवण कमी जातं. तर अशा पद्धतीच्या तोंडी लावायला असल्या तर दोन घास जास्त जात्या. तर बघू शकता आपली बीटाची कोशिंबीर तयार झाली. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.